होईन भिकारी पंढरीचा वारकरी, हाची माझा नेमधर्म, मुखी विठोबाचे नाम. रामकृष्ण हरी माऊली. संपूर्ण भारतात आषाढी आणि कार्तिकी वारी प्रसिद्ध आहे. या वारीचा अर्थ काय आणि ही वारी कशा प्रकारे करतात जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जन्म मृत्यूची चुकवी फेरी, तोची खरा वारकरी. वारी वारी या शब्दाचा अर्थ होतो एरझार. पंढरपूरची वारी करायची म्हणजे आपल्या घरून पायी चालत पंढरपूरच्या भेटीला जायचं आणि पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, भगवंतांना भेटून परत घरी जायचं. जीवन कसं जगायचं याची खरी अनुभूती पंढरपूरची वारी करून देते. ठेविले अनंती तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. कधी प्रसादाला जेवणासाठी खूप सारे पदार्थ, कधी इतरांना वाढता वाढता आपल्याला अन्न देखील उरत नाही. कधी झोपण्याचा प्रश्न, कधी पावसामध्ये कसं चालत जायचं हा प्रश्न, झोपायची व्यवस्था पावसात कशी करायची हा प्रश्न. पायी चालत असताना तहानलेल्याला पाणी पाजायचं, भुकेलेल्याला अन्न घालायचं, परस्त्रीला मातेसमान मानायचं, कोणत्याही जीवाचं मत्सर करायचं नाही, सर्वांच्या सुखासाठी भगवंताकडे प्रार्थना करायची आणि संतांवरती खूप सारं प्रेम करायचं. गीता आणि भगवताचे वाचन करायचं, भगवंताला आपल्या केंद्रस्थानी ठेवायचं, नाचत आणि गात भगवंताच्या दर्शनासाठी जायचं. जाऊ देवाची या गावा, देव देईल विसावा, असे वारकऱ्यांचे भक्तिमय जीवन असते. भजन गात, कथा करत अनेक भक्त पंढरपूरच्या वारीला जातात. या समूहाला दिंडी म्हणतात. वर्षातील आषाढ शुक्ल एकादशी व कार्तिकी शुक्ल एकादशी या एकादशीच्या पर्वावर संपूर्ण महाराष्ट्रातून गावगावच्या देवस्थानच्या अनेक दिंड्या 15 ते 20 दिवस पायी चालत पंढरपूरला भगवंताच्या दर्शनाला येतात. अशा प्रकारे 10 लाखाहून अनेक भक्त एकादशीला पंढरपूरला येतात. तुकाराम महाराजांचे पुत्र नारायण महाराज यांनी इसवी सन 1685 साली श्री तुकाराम महाराज व श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका पंढरपूरला घेऊन जाण्याची प्रथा सुरू केली.
महाराजांच्या रथापुढे 27 अधिकृत दिंड्या व रथाच्या मागे 103 दिंड्या चालतात. त्यांच्या मागे नवीन सुरू झालेल्या दिंड्या चालतात. वैष्णव संप्रदायामध्ये तुळशी महाराणीला फार महत्त्व आहे. म्हणून वारीतील अनेक माता भगिनी या आपल्या डोक्यावर तुळस घेऊन पायी वारी करतात. नमो नमो तुळशी कृष्ण प्रेयसी. तुळशी माता ही भगवान विठ्ठलांना खूप प्रिय आहे. दररोज सुमारे 15 ते 20 किलोमीटर चालत सर्व दिंड्या एका गावी एकत्र होत असतात. वाखरी हे गाव पंढरपूरपासून 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि आषाढी वारीनिमित्त बरेच वारकरी वारीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सामील होतात. आषाढी वारीला वारकरी वारी का करतात या प्रश्नाचं उत्तर म्हणजे केवळ भगवंतांना पाहण्यासाठी व चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी, पवित्र होण्यासाठी म्हणून आयुष्यात एकदा तरी वारी करावी. रामकृष्ण हरी माऊली. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.